आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
मुलींची छेड काढणाऱ्या टवाळखोरांची पिंपळनेर पोलिसांनी काढली चांगलीच धिंड. Dhule जिल्ह्यातील पिंपळनेर शहरात गेल्या काही दिवसांपूर्वी शाळकरी मुलींची छेड काढणाऱ्या त्या टवाळखोरांच्या विरोधात पालकांनी व नागरिकांनी पोलीस स्टेशन बाहेर मोठं आंदोलन उ- उभे केले होते. त्यानंतर पोलिसांनी तत्काळ सदर घटनेची गांभीर्यपूर्वक दखल घेत त्या टवाळखोर आरोपींना बेड्या ठोकल्या असून सदर टवाळखोरांची धिंडही काढण्यात आली होती. गेल्या काही दिवसांपासून कॉलेजसमोर सदर टवाळखोरांनी उच्छाद मांडला होता. त्यामुळे कॉलेजमधून बाहेर येणाऱ्या मुलींची दिवसा ढवळ्या छेडखानी करत होते. अखेर पिंपळनेर पोलिसांना दोघांच्या मुसक्या आवळण्यात यश आलंय, तर एक संशयित अद्यापही फरार आहे. पोलिसांनी भर रस्त्यात या आरोपींची धिंड काढल्यामुळं नागरिकांनी देखील पोलिसांचं कौतुक केलं आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
आम्ही मुलींची छेड काढली होती, त्याबद्दल पोलिसांनी आम्हाला ताब्यात घेतले. यानंतर कोणी मुलींची छेड काढू नये. कायद्याचे रक्षण करते Dhule जिल्हा पोलीस.
मोठ्याने म्हणा जरा.
कायद्याचे रक्षण करते Dhule जिल्हा पोलीस.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.